जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना.
नमस्कार, आज आपण बनवतोय moramla Recipe. हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये भरपूर आवळे मार्केटमध्ये आलेले असतात. मोरावळा बनवण्यासाठी येथे आपण अर्धा किलो आवळे घेतलेले आहे. आवळे स्वच्छ पाण्याने धुवून कोरडे करून घ्यायचे आहे. कॉटनच्या वस्त्राने व्यवस्थित कोरडे करून घ्यायचे, कारण पाणी राहण्याची शक्यता असते. पाणी जर राहिले तर तुमचा वर्षभर टिकणारा आवळा जो आहे तो खराब होऊ शकतो, म्हणून व्यवस्थित पाणी याला राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आपण येथे काटेरी टीस्पूनच्या साहाय्याने असे या पद्धतीने टोचा मारून घेतलेले आहे. ही पद्धत थोडी किचकट आहे, परंतु आवळा तुरट असतो, त्यामुळे आतपर्यंत गूळ भिजणे गरजेचे असते आणि आवळा शिजायलाही पटकन लवकर शिजतो. त्यामुळे या पद्धतीने सर्व आवळ्यांना आपण टोचा मारून घेतलेले आहे. अर्धा किलो आवळ्यासाठी आता आपल्याला येथे अर्धा किलोच गूळ लागणार आहे. गुळाऐवजी येथे साखर वापरली तरी चालेल. अर्धा किलो आवळ्यासाठी अर्धा किलो गूळ हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. हा बहुगुणी आवळा नेहमी खावा, कारण आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी सर्वात जास्त असते. अँटीऑक्सिडंट्स, आयर्न, पोटॅशियम असे महत्त्वाचे पोषक तत्वे असतात जे आपल्या शरीरासाठी अतिशय महत्त्वाचे असतात. शरीरामध्ये अँटीऑक्सिडंट कमी पडते असं वाटत असेल तर आवळा अवश्य खावा. पोटात दुखत असेल, तोंड येत असेल तर आवळा खावा, कारण त्याने कमी होतो. आता गूळ येथे बऱ्यापैकी मेल्ट झालेला आहे. आता मी कुकरमध्ये हा आवळा टाकलेला आहे. याच्या दोन शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहे. दोन शिट्ट्यामध्ये गुळाच्या पानामध्ये आणि आवळ्याचा जो ज्यूस निघतो त्या पाण्यामध्ये व्यवस्थित आवळा छान शिजला जातो. येथे दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे, ते म्हणजे आपण जो आवळा भरून ठेवणार आहे ते जे भांडे आहे ते एकदम पूर्ण कोरडे असले पाहिजे आणि आवळा तयार करताना सुरुवातीपासून शेवटपर्यंत ह्या आवळ्याला पाण्याचा हात लागणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता एक दोन ते तीन शिट्ट्या झालेल्या आहे. दोन शिट्ट्यामध्ये एकदम परफेक्ट असा आपला येथे आवळा शिजलेला आहे. आवळा हे एक असं फळ आहे, आयुर्वेदामध्ये याची तुलना अमृतासोबत केलेली आहे आणि आपल्याकडे तर आवळे सहज उपलब्ध होतात, परंतु त्याचे महत्त्व किती आहे हे आपल्याला माहीत नाही. हे पहा, एकदम मस्त असा आपला येथे आवळा तयार झालेला आहे. पाक पूर्ण घट्ट करायचा नाही तर दोन शिट्ट्यामध्ये एकदम परफेक्ट तुम्ही पाहाल असा मीडियम पाकामध्ये हा आवळा आपला शिजलेला आहे. आता थंड झाल्यानंतर आवळा हा आपल्याला नेहमी काचेच्या बरणीत किंवा चिनीमातीच्या बरणीमध्येच ठेवायचा आहे, कारण एवढी मेहनत घेऊन आपण हा मोरावळा बनवतो आणि स्टोअर करताना चुकीच्या पद्धतीने ठेवतो, मग तो खराब होतो. मग काय एखादा पदार्थ आपल्याकडून बिघडला की आपण त्याचं बनवण्याचं पुन्हा नावच घेत नाही. त्यामुळे स्टोअर करताना या पद्धतीनेच आपल्याला स्टोअर करून ठेवायचं आहे. आणि मग तुम्ही एक वर्ष काय दोन वर्ष हा मोरावळा असाच राहतो. दरवर्षी मी जवळजवळ दहा किलोच्या आवळ्यांचे रेसिपी बनवत असते, परंतु त्या माझ्या एक एक दोन दोन वर्ष आरामात राहतात. हे पहा, अशा पद्धतीने एकदम मस्त असा परफेक्ट आपला मोरावळा तयार झालेला आहे.
तुम्ही हा मोरावळा डायबिटीज स्पेशल लोकांसाठी तर नक्की बनवा. दरवर्षी जवळजवळ दहा किलो आवळ्यांचे रेसिपी वेगवेगळ्या बनत असे. मग मोरावळा असेल, आवळा कँडी असेल, आवळा ज्यूस असेल किंवा आवळा जाम असेल, असे वेगवेगळे पदार्थ हे आपण बनवू शकतो. आणि आवळा हा फक्त हिवाळ्यातच भेटतो, त्यामुळे हिवाळ्यामध्ये ह्या रेसिपी बनवणे तितकेच गरजेचे असते. एकदा आवळ्याचा सीझन गेला का वर्षभरासाठी आपल्याला आवळा मिळत नाही, त्यामुळे अशा नवनवीन रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आपल्या घरातील कुटुंबातील व्यक्तींना नक्की खायला द्या, कारण आवळा हा खूप बहुगुणी औषधी पदार्थ आहे आणि त्याचे फायदे तर तुम्हाला माहीतच असेल. हे पहा, या पद्धतीने इथे आपला मोरावळा तयार झालेला आहे. एक आवळा फोडून पाहू, एकदम परफेक्ट असा आपला इथे मोरावळा तयार झालेला आहे. जर या पद्धतीने तुम्ही मोरावळ्याची रेसिपी तयार केली तर एक काय दोन वर्ष मोरावळा एकदम आरामात टिकतो आणि आपल्याला हवे तेव्हा आपण खाऊ शकतो. चवीलाही अप्रतिम लागतो. Thank you, धन्यवाद.